सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने आठ दिवसांपूर्वी युतीची चर्चा सुरू होती आम्ही राणे साहेबांना भेटलो राणे साहेबांनी युती होत नाही हे बघितल्यावर सांगितले कि तुम्ही पुढे चला त्यानंतर आम्ही आमचे उमेदवार जाहीर केले आज आमदार निलेश राणे मालवण मध्ये शिवसेनेचा झेंडा फडकवण्यासाठी प्रयत्न करीत आहेत आणि व्यक्त केली नगरसेवक पदाचे उमेदवार ही गर्दी बघितल्यानंतर निलेश तुमचा भौभाव फरक भविष्य कराची अजिबात आवश्यकता नाही आपण ज्या तळमळीन भाषण केलं जी आपली तळमळ होती की आपली युती झाली पाहिजे आणि तुमची तळमळ असण्यापेक्षा साहेबांची तळमळ होती त्या सिंधुदुर्गामध्ये मध्ये युती झाली पाहिजे मी या जिल्ह्याचा संपर्क मंत्री आहे स्वतः जी आमदार आहेत आज कदाचित पत्रकारांना माहिती नसेल म्हणून सांगतो की ज्यावेळी स्वबळावर लढण्याचा काही लोकांनी आठ दिवस अगोदर निर्णय घेतला राणे साहेबांनी मला आणि निलेशजीना सांगितलं की एक चकार शब्द देखील कोंटात काढायचं नाही आपल्याला यती करूनच लढायचं आहे निलेशजी असतील आसे मी असेल दत्ता सामंत असतील संजय पळते असतील आम्ही सगळ्यांनी एक निश्चय केला आणि आमचे नेते माननीय एकनाथ साहेबांनी देखील सांगितलं की सिंधुदुर्गामध्ये जे काय करायचं आहे ते साहेबांच्या सल्ल्याशिवाय आणि राणे साहेबांच्या परवानगीशिवाय काय करायचं आहे एक दिवस गेला दोन दिवस गेले तीन दिवस गेले चार दिवस गेले मी स्वतः साहेबांना बोललो भेटलो निलेशजी भेटले दत्ता सामंत भेटले आणि शेवटी शेवटचे दोन दिवस असताना मी राणे साहेबांना फोन केला की राणेसाहेब कंकवलीचे फॉर्म भरले गेले सावंतवाडीचे फॉर्म भरण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत वेंगुर्लीचे वेंगुर्ल्याचे वेंगुर फॉर्म देखील भरून तयार आहे आम्ही काय करावं हे आपण जर मार्गदर्शन केलं तर निलेश जीना देखील सोयीस्कर होईल आणि मला देखील सोयीस्कर होईल मी प्रामाणिकपणानं सांगतो आज माझ्या अंगावर काटा आहे की हदबल होऊन राणेसाहेबांनी सांगितलं की उदय आणि निलेश तुम्ही पुढे चला मी तुमच्या सोबत आहे माझा तुम्हाला आग्रह आहे मग अशी मालवणचा उल्लेख करता सामान तुम्ही केला ज्या मालवणनं माननीय राणेसाहेबांना मुख्यमंत्री बनवलं आज त्यांचे चिरंजीव या मालवणचे धनुष्यबाणावर आपले उमेदवार लढवत आहेत आणि त्यांना खिंडीत पकडण्याचं काम काही लोक करतायत मला मालवणवासियांना हात जोडून विनंती करायची आहे की राणेसाहेबांकडे बघून आणि राणे साहेबांना आनंद होईल असा विजय माननीय निलेश राणेंच्या पदवी आपण टाकावा की निमंत्रीपणासाठी आजही मी सांगतो आजही मी सांगतो की आदल्या दिवशी जर राणेसाहेबांनी निलेशिला सांगितलं असतं नगराध्यक्षपदाचा उभा करायचा नाही नगरसेवक उभे करायचे नाही तरी देखील शिवसेना म्हणून आम्ही राणेसाहेबांच ऐकलं असतं आणि राणे राणेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा सिंधुदुर्ग जिल्हा आणि त्याची विकासात्मक घडणघडण झालेली आपण सगळ्यांनी म्हणून बघितलेली आहे आणि म्हणून निलेश सिंगची देखील भूमिका होती कदाचित वडील म्हणून त्यांची भूमिका होती पण माझी मार्गदर्शक म्हणून माझी भूमिका होती की राणेसाहेबांना त्रास होईल असं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काहीच करायचं नाही ही भूमिका लताशिर आपण सगळ्यांनी घेतली होती पण राणेसाहेबांचं देखील दुर्दैव आणि आमचं देखील दुर्दैव आज आपण युती न होता या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये लढतोय पण तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितल्यानंतर समोर झिरोत असताना असं वाटायला मग निलेशजींचं भाषण मी अगदी मन लावून ऐकत होतो की एखादी व्यक्ती मराठा समाजाशी असताना ओबीसीचा सर्टिफिकेट घेते याचा अर्थ ते मराठा समाजाला देखील बसवते आणि नव्याने येऊन ओबीसी समाजाला देखील फसवते याची नोंद देखील मालवण वासियांनी घेतली पाहिजे खरं <laughs> करायचं असेल ताट माने निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे ताट माने मी कोण आहे समोरच कोण आहे मी काय करणार आहे हा विकास आराखडा तुम्हाला दिला पाहिजे पण या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आपण ज्या जातीतून जन्माला आलेलो आहे ती जातच बदलायची आणि दोन्ही जातीचा अपमान करायचा हे महाराष्ट्रात जर पहिल्यांदा असेल तर महाराष्ट्रामध्ये झाले मला अजून सगळी माहिती काय निलेशजी सांगितली नाही ते पण होणार आहे थोडं थोडं सांगतात पण जे काय सांगतात ते खासून सांगतात आणि पूर्ण सांगितल्यानंतर काही लोकांची प्रथाभूमी मोठी होते म्हणून ते हळूहळू कारण त्यांनी संजय मांद्रेकरना बघितलेलं आहे त्यांनी दिलीप एन्सरकर ना बघितलेलं आहे आपल्या सिंधुदुर्गात त्याच्यामुळे डायरेक्ट हिट करायचं नाही तर आता आमदार झाल्यापासून माहिती झालेला आहे त्याच्यामुळे खेळवतात खेळवतात आणि शेवटच्या बॉलला सिक्स मारतात त्याच्यामुळे विजयाचा सिक्सर देखील हा निलेश राणे आणि एखाद्या व्यक्तीला किती यातना द्यायच्या एखाद्या व्यक्तीला किती अडचणीमध्ये आणायचं हे काही लोकांनी विचारात घेतलं पाहिजे शेवटी निवडणुका होऊन जाते परंतु एकामेकाचे संबंध जर टिकले पाहिजेत तर आपण सगळ्यांनी एकत्र राहिला पाहिजे आणि युती का आम्ही यूबीटी बरोबर करा म्हणून सांगत नव्हतो किंवा युबीटीच्या पक्षप्रमुखांना आम्ही सांगत नव्हतो की आमच्याबरोबर युती करा नैसर्गिक युती करण्यासाठी भाजप आणि शिवसेना ही कायमस्वरूपी एकत्र असली पाहिजे ही भूमिका घेऊनच दिलेश अतिशय चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करत होते परंतु दिलेशही काही लोकांनी तुमचा धक्का घेतलाय हे निर्मुळ सत्य आहे राणे नंतर हा सिंधुदुर्ग चालवण्याची ताकद फक्त आणि फक्त निलेश राणेमध्ये आहे हे देखील सिंधुदुर्ग त्यामुळे काही लोक धसका घेतात त्याच्याकडे आता आपण तुम्ही पण लक्ष देऊ नका तुम्ही पण पन कोणी लक्ष देऊ नका तुम्ही फक्त धनुष्यावर लक्ष द्या बाकी काहीच करू नका <laughs> मग असे एक चांगलं वाक्य कोणी तरी सांगितलं की ज्या धनुष्य बाणाला घेऊन माननीय राणेसाहेब लढले होते ज्या धनुष्य बाणाला घेऊन राणेसाहेब राज्याचे मुख्यमंत्री झाले होते आता त्यांचे चिरंजीव निलेश राणे पुन्हा एकदा धनुष्य बाण घेऊन त्या सगळ्यांच्या विरोधात करता येईल सिंधुदुर्गाशी अतिशय जवळचा संबंध आहे मी देखील आहे आणि सिंधुदुर्गामध्ये काम करत असताना आज जे काय वातावरण बघतोय मी ते नक्की शिवसेना मध्ये झालेलं आहे आणि याच्यासाठी शंभर टक्के निलेश राणेंची मेहनत ही आम्हाला सगळ्यांना मिळालेली आहे यासाठी शिंदे साहेब देखील तुम्ही चिंता करू नका येणार आणि राज्याचे मुख्यमंत्री <प्राजासे> नाव घेऊन सांगतो राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि विशेषतः राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या दोघांचे प्रेम हे निरेश राणींवर आहे परंतु <प्राजासे> मुख्यमंत्र्यांचं प्रेम देखील आहे आणि आपल्या साहेबांचं तर एवढं प्रेम आहे की मला कधी कधी हवा वाटायला लागलेला परवा बार रात्री बारा वाजता मी साहेबांकडे होतो साहेबांनी मला विचारलं निलेश राणे साहेबांचं कसं काय चाललंय मला त्यांच्याशी बोलायचं आणि मी साहेबांच्या इकडे सांगतो की निलेशिंच्या मागे एकनाथ शिंदे साहेब राणे साहेबांसारखेच ताट मान्य उभे राहतील विना हा मालवण आम जिल्हा आमच्या मालवण शहर आमच्या सगळ्या शहरांपेक्षा विकासात्मक असावं यासाठी निधी देखील माननीय एकनाथ शिंदे साहेब निलेशजीला देतील याची मला पूर्ण खात्री आहे मी विधानसभेतल्या भाषणाचं तर करू की सांगतो पण पर परवा हे निलेशजीना हे खरं वाटणार नाही बाकी कोणाची भाषण ऐकत नाही पण परवा निलेशजींचं कणकवलीचं भाषण नाही ऐकलं निलेशजींनी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो कि त्या हो जीनी, हो की त्या भाषणामध्ये निलेशजीने कंटोली भाषण करत असताना राणे साहेबांच्या मनाला एकही शब्द लागेल अशा पद्धतीचं भाषण त्यांचं तर एकही शब्द नव्हता ही राजकीय परिपक्वता हीच राजकीय परिपक्वता तुम्हाला विजया देणार आहे ही खात्री द्यायला मी फार मी काय भविष्य सांगणार नाही आता तुम्ही असं म्हणाल मी पण काय बेडिफिट काढलंय की काय याच्यातला भाग नाही पण ज्या पद्धतीने त्यांचं कामकाज चालू आहे आणि ज्या पद्धतीनं त्याला सगळे सहकार आहेत सहकार्य करतायत हे सगळ्यात महत्वाचं आहे तुम्ही भाषण करत अनेक गोष्टी पण अनेक गोष्टी सांगत असताना एक महत्वाची जी गोष्ट सांगितली ती गोष्ट म्हणजे की विधानसभेमध्ये निलेश राणे सगळ्या विषयावर भाषण करतात सगळ्या विषयावर म्हणजे सगळ्या विषयावर गृह विभागावर भाषण करतात नगर विकासावर भाषण करतात माझ्या उद्योग विभागावर भाषण करतात पण त्याचा शेवट काय असेल कुठं महाराष्ट्रामध्ये जरी ते गेले तर येऊन थांबता शेवटी मालवण पुढे आवड आम्हाला देखील प्रश्न पडतो की महाराष्ट्रात सगळं सुरू आल्यानंतर मला ज्या लोकांनी लोडून दिलंय मला ज्या लोकांनी आशीर्वाद दिले त्यांचा आर्थिक विकास झाला पाहिजे त्यांचा विकासात्मक विकास झाला पाहिजे त्यांना पाहिजे ते आपण दिलं पाहिजे ही भूमिका घेऊन ते विधिमंडळामध्ये त्यांची बाजू मांडतात हे देखील आपण विचार या सगळ्या नागरिकांनी केली के पाहिजे निवडणुका होतात निवडणुका निघून जातात देवासमोर जाऊन नारळ ठेवणारे भरपूर आहेत पण देवासमोर जाऊन नारळ ठेवून आम्ही भ्रष्टाचार करणार नाही हे सांगणारं फक्त निलेश राणेंचं आहे हे देखील आपण त्याच्यामुळे निलेश ज्या पद्धतीनं गर्दी जमलेली आणि एकाच दिवसात ती गर्दी सावंतांना सांगितलं की संपर्क मंत्री आहे मला मध्ये येऊन गेलं पाहिजे परंतु माझ्या सभेला एवढी मोठी संख्या जमेल हे मला माहिती नव्हतं हे माझ्यावरच नाही जमल्यानं प्रत्येकाने शंभर समोरचा परत कधी आपल्याला शपथ घ्या की आपण जे मतदान करणार आहे हे निलेश राणे मतदान करण्यापेक्षा आपण राणेसाहेबांना मतदान करणार आहे ही भूमिका जर तुम्ही घेतली हे काही मत आपलं फुकड जाणार नाही कारण राणेसाहेबांच्या स्वप्नातलं मालवण जर तयार करायचं असेल तर निलेश राणेंची शिवसेना या नगरपालिकेवर आली पाहिजे त्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे आमचे राजेशिंग मोरे इथं आलेले त्यांचा पाय म्हणून चांगला आहे आम्ही अनेक दिवस ओळखतो करू ती रत्नागिरीमध्ये माझ्या मतदारसंघात संपर्क प्रमुख म्हणून होते इथं आम्ही जिंकलो राजापूर ला झाले होते तिथं आम्ही जिंकलो दीपक केसरकरांकडे के होते दीपक दि, केसरकर तिथं जिंकले आता ते इथं आलेले आहेत ते त्याच्यामुळे त्यांचा पायपोन अतिशय चांगला आहे आणि <laughs> तीन तारखेपर्यंत नाही त्याला सांगितलं आता ज्या ज्यावेळी निलेश राणेंची कुठची पण निवडणूक असेल आमच्याकडे नाही आला तरी चालेल इथच थांबा त्याच्यामुळे चिंता करण्याची आवश्यकता नाही पण निलेशजी अजूनही तुमचा मनापासून कौतुक करतो राजकारण होत होत राहतं राजकारणामध्ये कटुता निर्माण होते पण ज्या पद्धतीनं तुम्ही ह्या सिंधुदुर्ग जिल्हा हँडल करताय शिवसेना म्हणून त्याचा अभिमान आम्हाला सगळ्यांना आज शिवसेना वर्षभरापूर्वी काय होती त्या आम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे पण तुम्ही ज्यावेळी सक्रिय झाला मी अनेक वेळा हे वाक्य बोलतो की राणेसाहेबांसोबत काम करणारे दत्ता सामंत असतील संजय पडते असतील राजन तेलि असतील आमचे काका कुराळकर असतील भविष्यात आणि सावंत पण मी तुम्हाला माहित नाही पटन आपण सगळ्यांनी मिळून दाबावं ममता ताईला नगराध्यक्ष करावं आमच्या सगळ्या वीस उमेदवारांना नगरसेवक करावं आणि जाता जाता एक विनंती करतो आज तुम्ही नगराध्यक्ष म्हणून विराजमान झालेल्या तसं आज पण नऊ वर्षां ही हि होते निवडणूक होते जागी नगराध्यक्ष म्हणून तुम्ही बसाल एक वर्षाचा निर्मितीच्या नेतृत्वा खाली विकास तयार करा आणि माझी या शहरातली एकही महिला भगिनी व्यवसायापासून वंचित राहणार नाही त्यासाठी पुढाकार घ्या तुमचा भाऊ म्हणून मी तुमच्या सोबत आहे माझ्याकडे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना आवासी योजना आहे जी पर्यटनाच्या दृष्टीने अतिशय महत्वाची आहे प्रत्येक महिला भगिनीला स्वतःच्या पायावर उभी करू शकते प्रत्येक तरुणाला पायावर उभी करू शकते झाल्यानंतर सांगाल त्या दिवशी माझ्या मुंबईचे सगळे अधिकारी ममताताईंच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी येतील आणि किमान पुढच्या एक वर्षात त्या मालवणच्या किनारपट्टीला माझ्या मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेत पाचशे युवक आणि युवती स्वतःच्या पावर उभं पाहिजे यासाठी आपण प्रयत्न करूया त्याच्यामध्ये यश येईल एवढाच विश्वास मी ममता ताईना दे देतो तुम्हाला सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो तुम्ही ज्या पद्धतीनं तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर उत्साह आहे त्याच्यामुळे तुम्ही पण कोणाला घाबरत नाही हे देखील तुम्ही सिद्ध करून दाखवलं आहे त्याच्यामुळे जिंकताना दहा जिंकलो बारा जिंकलो पंधरा जिंकलो सोळा जिंकलो नाही एकवीस जिंकलो वीस वीस आणि एक नगराध्यक्ष आम्ही जिंकणार आहोत तु या श्रीनाथ आजपासून आपण गवाल लागावर एवढीच विनंती करतो पुन्हा एकदा नरेश जी यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि विजयी मिळालेला बोलवलं नाही तरी निर्लज्जसारखं मी आहे शब्द देतो आणि माझा मनोद संमतो जय हिंद जय महाराष्ट्र करण्या समुद्र किनाऱ्यावरील रंगारंगाचे रस्ते आणि कुंभार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोणाला असते निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणत मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करतायताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव सोबत